काय का मला तर नाही भाऊ मी कोण कार्यकर्ता छोटा कार्यकर्ता मला कशाला विचार काय माहिती आपल्याला मला जर पक्षश्रेष्ठीने तसं सांगितलं असत तर विचार मी कशात पण पक्षाने जो निर्णय घेतलेला आहे तो मला मान्य आहे जो संघर्ष केलाय कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि मी कुणाला विरोधही केलेला आहे माझी भूमिका एकच आहे येणाऱ्या मी दोन तीन वर्ष निदान काम करावं पक्षासाठी समाजासाठी काम करावं त्याला सलाम करतो त्याचं स्वागत करतो आल्याला तिकीट मागणार असतील तर येऊ नका अशी माझी भूमिका हाय मी काय म्हणलं पक्षाच्या प्रमाण त्यागाची भूमिका असावी आल्या आल्या लगेच तिकीटावर माझं काय विचारू नका आल्यावर एक दोन चार वर्ष काम करा चांगलं काम झालं पक्ष तुम्हाला डोक्यावर शंभर टक्के घेणार आहे येणार मला असं वाटतं की संघ हा वेगळा आहे आणि भारतीय जनता पक्ष हा वेगळा आहे संघाचं मार्गदर्शन काही सूचना असतील तर सगळ्याच असतात म्हणजे कुणी जर उद्या कुठल्याही पक्षानं मार्गदर्शन विचारलं तर मी नक्की सांगतो संघ त्यांना सुद्धा मार्गदर्शन करणार देशहितासाठी ते शंभर टक्के कुठं तस संघ आम्हाला जरा आम्ही ऐकतो त्यांनी सांगितल्या सूचना ऐकतात म्हणून जरा जास्त आम्हाला मार्गदर्शन करत असते तो दुसरा पक्ष कोणी विचारतच नाही आणि सांगितलेला ऐकतच नाही त्याच्यामुळे कशाला सांगते हा त्याच्यामुळे संघाच्या ह्याच्यात जावं वगैरे काही नाही तुम्ही तर्क करता तसे